नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक चव्हाण आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण बघतोय company Account आणि त्यामधला रिअलायझेशन वरचं एक्झाम्पल म्हणजे absorption वरचं एक्झाम्पल स्क्रीनवरती आहे. व्यवस्थित लिहून घ्या, त्यानंतर समजून घ्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. हा प्रश्न विंटर 2019 मध्ये विचारलेला होता 4 मार्कासाठी बी सेक्शन मध्ये. बघ साक्षी, आता हा प्रश्न आहे, असा प्रश्न 4 मार्काला येईल. आता याच्यात काय विचारलंय, तर याच्यात विचारलंय फाइंड आउट म्हणजेच कॅल्क्युलेशन परचेस कन्सिडरेशन नंबर 1ला आणि नंबर 2ला विचारलाय रिअलायझेशन ऑफ अकाउंट नंबर 2, जे की आपण बघितलं नाही आतापर्यंत. ठीक आहे, आणि याच्यावर काही कंडिशन दिलेले आहेत. आता ही बॅलन्स शीट कोणाची आहे? The balance sheet of Ashok company लिमिटेडची balance sheet आहे 31 मार्च 2018ची. ठीक आहे, 18ची बॅलन्स शीट आहे कोणाची? अशोकची. पण इथं काय म्हणते, Sugandha limited agree to absorb, म्हणजे सुनंदा जी आहे, सुगंधा ही ॲब्झॉर्ब करून राहिली, म्हणजे ती कंपनी विकत घेणार आहे किंवा त्याच्यात विलीन करून घेणार आहे. Absorb of the business of Ashok limited, Ashok company लिमिटेडला विकत घेणार आहे from the 1 April 2018, 1 April 2018ला. The purchase consideration payable to Ashok Limited was agree to follow, म्हणजे खालील काही कंडिशन आहे त्याप्रमाणे ते पेमेंट देणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग सगळ्यात पहिलं काय काढावं लागेल आपल्याला? परचेस कन्सिडरेशन इथे. मग इथं काढू आपण calculation of purchase consideration, calculation of purchase consideration, purchase consideration. ठीक आहे, मग परचेस कन्सिडरेशन मध्ये काय करावं लागेल, तर सगळ्यात पहिले asset taken over, assets, asset taken over. काय याच्यामध्ये पहिलं आहे गुडविल, हे असेट घेऊन टाकायची. गुडविल किती आहे तुमची दिलेली? 10,000. त्यानंतर आहे लँड अँड बिल्डिंग, ती किती आहे? ती आहे 64,000. त्यानंतर आहे तुमचं स्टॉक, स्टॉक किती आहे? 16,800. त्यानंतर आहे डेटर्स, डेटर्स किती आहे तुमचं? 3600, 3600. आणि त्यानंतर आहे तुमचं कॅश, कॅश किती आहे? 5,600. ठीक आहे, म्हणजे याला म्हणू आपण टोटल असेट, टोटल असेट्स याला नाव देतो आपण ए. मग याची टोटल बेरीज दिलेली आपल्याला त्यांनी, किती दिलेली आहे? 1 लाख रुपये. मायनस याच्यातून काय करतो आपण? लायबिलिटीज. मग काय लायबिलिटीजमध्ये फक्त सन्ड्री क्रेडिटर्स एकच पद दिलेला आहे, मग तो घे सन्ड्री क्रेडिटर्स. मग सन्ड्री क्रेडिटर्स किती आहे? 2,000. मग याची परत टोटल लायबिलिटीज, टोटल लायबिलिटीज याला नाव देतो बी, किती हजार? तर 2,000. मग सरळ सरळ इथे काय येईल? Purchase consideration, purchase consideration A minus B. मग purchase consideration A minus B जर काढला आपण तर किती निघतो पाय? Purchase consideration A minus B, 1 लाखातून जर 2,000 वजा केले, 2,000 आहे की 20,000 आहे ते? 2,000 आहे. 60, 70, 80, 90, 2,000. किती राहतात शिल्लक? 80,000 शिल्लक राहतात. झालं, हे झालं तुझं काय? परचेस कन्सिडरेशन, सॉरी, 98,000 शिल्लक राहतात, 98,000 परचेस कन्सिडरेशन. ठीक आहे. मग आता हे पेबल टू कोणती कंपनी ती? Ashok company limited, ₹98,000. पण त्यांनी काही कंडिशन दिली इथे, 1 April, the purchase consideration payable to Ashok Limited was agree to as follow. याच्या व्यतिरिक्त खालील काही ज्या कंडिशन आहे त्याप्रमाणे ते देणार आहे. म्हणजे 1,98,000 ते झालेच, प्लस त्याच्यामध्ये जे आहेत ते खालच्या पदे ॲड करायचे. म्हणजेच कॅश पेमेंट किती आहे? कॅश पेमेंट देणार ते तर 15,000 कॅश पेमेंट देणार आहे. त्यानंतर दुसरं आहे तुमचं in the books of share, share आहेत त्याचे, इथं शेअर्स लिहा. शेअर्स किती दिलं आहे? 1,35,000. आणि त्यानंतर प्रीमियम, प्रीमियम किती पर्सेंट आहे? 10%. त्याची टोटल दिलेली आहे त्यांनी 11,000 रुपये. मग 98 प्लस 15 प्लस 1 35 प्लस हे 11,000 बरोबर तुमचं इथं शेअर येतील त्या कंपनीचे, पुढच्या कंपनीचे परचेस कन्सिडरेशनमधले, त्याची टोटल करून घ्यायची सगळ्यात शेवटी. 2 लाख, 2 लाख किती? 2,59,000 एवढी बेरीज येते. याला नाव द्यायचं टोटल. मग राहिला आपलं रिअलायझेशन ऑफ अकाउंट. आता रिअलायझेशन ऑफ अकाउंट आपण तयार करू. इथं करतो मी, इथं जागा नसल्यामुळं. ठीक आहे. रिअलायझेशन ऑफ अकाउंट कोणत्या कंपनीचं रिअलायझेशन अकाउंट आहे हे? अशोक कंपनीचं रिअलायझेशन अकाउंट.
Particular DR rupees, particular rupees. ठीक आहे. मग काय करायचं? जे काही असेट आहे रिअलायझेशनची, कोणत्या साईडची? असेट साईडची, ती उचलायची, DR साईडला टाकून द्यायची रिअलायझेशनला. इथे गुडविल म्हणजे आपण हे विकतोय, त्यांना रिलीज करतोय. गुडविल आहे तुमची 10,000. त्यानंतर आहे तुमचं land and building. Land and building आहे 64,000. त्यानंतर आहे तुमचं स्टॉक 16,800. त्यानंतर आहे तुमचं डेटर्स 3,600. त्यानंतर आहे कॅश. कॅश आहे तुमची 5,600, 5,600. इकडं काय येणार बायमध्ये? तर इकडं येणार तुमचं क्रेडिटर्स. बघा, हे सन्ड्री क्रेडिटर्स येईल पहिलं इथे. सन्ड्री क्रेडिटर्स. सन्ड्री क्रेडिटर्स किती आहे तुमचं? तर ते आहे 2,000. आणि त्यानंतर दुसरी कंपनी कोणती आपली? ती ही अशोक आहे. दुसरी सुगंधा कंपनी लिमिटेडचे शेअर्स. कितीचे शेअर्स आहेत ते? हे टोटल घ्यायची मग 2,59,000. सगळ्यात शेवटची 2,59,000. ठीक आहे. मग आता राहिलं काय? शेअर राहिलेले आहे तुमचे. या कंपनीचे शेअर किती घेतलेले आपण ते? शेअर होल्डर नाही, त्यानंतर घेऊ डिबेंचर प्रीमियम घेऊन टाकू पहिले. डिबेंचर प्रीमियम किती पर्सेंट? 10%. 11,000वरती 10,000वरती काढलेले आहेत, म्हणजे 1,000 रुपये प्रीमियम आहे फक्त. 1,000 रुपये प्रीमियम घेतलेले. कुठं? तर इथं डिबेंचर होतं 10,000, इथं घेतलं किती आपण डिबेंचर होल्डरमध्ये? 11,000, म्हणजे 1,000 रुपयेच प्रीमियम आहे सरळ सरळ. तो 1,000 प्रीमियम इथं घेतला. त्यानंतर share holder account profit, इथे share holder account profit. मग याला काय करायचं आता? सरळ सरळ क्लोज करायचं. याची बेरीज दोन एकोणसाठ एकसष्ट, 2,61,000. आणि याची बेरीज 2,61,000. आणि यामधून हे पद वजा करायचे, म्हणजे शेअर होल्डरचं प्रॉफिट या ठिकाणी निघतो. किती येतो शेअर होल्डरचं प्रॉफिट बघ.
किती? 16 लाख नाही येणार ना, 16,000 येईल. पाहू दे, 1,60,000 इथे प्रॉफिट. ठीक आहे, 1,60,000 हा प्रॉफिट आला. 16,000 नाही, 10,000 अधिक 64,000 अधिक 16,800 अधिक 3600 अधिक 5,600, 1 लाख वजा 2 लाख, 1,61,000 येते इथं. 1,61,000 हा तुमचा शेअर होल्डरचा प्रॉफिट येतो. झालं realisation of account. Realisation of अकाउंटमध्ये काय, इकडे क्रेडिटरचं पद येते, इकडं रिअलायझेशन ऑफ असेट, जे असेट आहे ते DR साईडला येते. राहिलेलं डिबेंचर प्रीमियम असेल तर प्रीमियम घ्या, नसेल तर सोडून द्यायचं. आणि इकडे काय येते? सन्ड्री क्रेडिटर्स, जर त्यांनी कंडिशन दिलेली नसेल तर सरळ सरळ इथं परचेस कन्सिडरेशन आणि हे ऑटोमॅटिकली क्लोज होऊन जाईल. ठीक आहे, ठीक. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.